halwyache dagine बनवणं दिसायला कठीण वाटलं तरी खूप सोपं काम आहे आणि त्याच्यासाठी खूप कमी साहित्य लागतं, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळी डिटेल्स मी या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि तुम्ही खूप सोप्या पद्धतीने halwyache dagine बनवू शकता. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. आपल्याला इथं चिरंगी दाणे, ज्याला आपण हलवा म्हणतो, ते घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथं तिळगुळ चिपकवण्यासाठी, आपल्याला halwyache dagine बनवण्यासाठी कमी साहित्य लागतं. अशा पद्धतीने आपल्याला सर्कल बनवून घ्यायचं आहे. आता आपण फ्लावर बनवणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला सर्कल करून घ्यायचं आहे. आपल्याला फ्लावर तयार करायचं आहे. आता प्रश्न पडेल तुम्हाला की याला आपल्याला तिळगुळ चिपकवण्यासाठी कोणता गम वापरायचा, तर फेविबॉन्ड हा गम आपल्याला वापरायचा आहे आणि हा तुम्हाला सहज दुकानावरती कोणत्याही शॉपवरती तुम्हाला लगेच मिळेल आणि याच्यावर आपल्याला फेविकॉल लावायचा नाही आहे. फेविकॉल लावला तर तो नंतर वितळतो, म्हणून फेविकॉल आपल्याला लावायचा नाही आहे, कारण तिळगुळ गोड असतात, त्याच्यामुळे ते वितळतील आणि त्याला मुंग्या लागण्याची शक्यता असते, म्हणून ते जास्त काळ टिकत नाही आणि लगेच निघून जातो. तुम्ही हे सर्कल पेन्सिलने देखील करू शकता, टूथपेस्ट असते त्याच्याने देखील करू शकता. तर अशा पद्धतीने सर्कल तयार होऊन अशा पद्धतीने छान सुंदर असं फ्लावर तयार होते. अशा पद्धतीचे halwyache dagine तुम्हाला बाहेर किंवा ऑनलाईन 400-500 रुपयाला किंवा 300 रुपयाला मोस्टली मिळू शकतं. त्यापेक्षा तुम्ही कमी साहित्य 50 रुपयाला साहित्य खरेदी करून तुम्ही घरीच बनवू शकता आणि तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता, साईज पण तुम्हाला हवी ती तुम्ही करू शकता. तर मी एक व्हाईट कलरचा कार्ड पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर मी आकार देऊन अशा पद्धतीने त्याचा सर्कल करून घेणार आहे. हा आपला पहिला हार तयार करतो आहोत. त्यानंतर आपला जो गोल्डन कलरचा ग्लिटर कलर आहे, तुम्ही लाल कलरचा पण घेऊ शकता, कोणत्याही कलरचा घेऊ शकता, पण गोल्डन कलर सुंदर दिसतो. आता मी तिथं आपले जे तिळगुळ आहेत ते चिपकवून घेणार आहे. असे रांगेप्रमाणे जर तुम्ही चिपकवले ना तर ते सुंदर दिसतील, इकडं तिकडं विस्करलेले असतील तर तेवढं खास दिसणार नाही. तर अशा पद्धतीने चिपकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत आपल्याला मोठी साईज आहे म्हणून 3चे रांगेत आपल्याला ते तिळगुळ चिपकवून घ्यायचं आहे. मी माझ्या या चॅनलवरती ब्युटी, फॅशन आणि न्यू युनिक टिप्स असतात त्या घेऊन येत असते, सौंदर्य टिप्स घेऊन येत असते. जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला जर जेवढी मोठी साईज हवी असेल तेवढी आपण घेऊ शकतो आणि तुम्हाला जर ग्लिटर पेपर यूज नाही करायचा असेल तर तुम्ही कॉटनची जी लेस मिळते ती घेऊ शकता, शायनिंगमध्ये गोल्डन कलरमध्ये जी लेस मिळते ती पण घेऊ शकता. त्याला देखील हलव्याचे हे जे तिळगुळ असतात ते पण छान प्रकारे स्टिक होतात.
आता आपलं ऑलमोस्ट हे रेडी झालेलं आहे. आता आपण दुसरं बघून घेऊया. आता आपण छोटा जो गळ्याशी असतो तो हार आपण बनवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला जशी डिझाईन बनवायची आहे तुम्ही तशी बनवू शकता. जसं की चिंतामणी असतात तसे आपण बनवू शकतो. वेगवेगळे कलरचे तिळगुळ देखील आपण यूज करू शकतो. पण मी अशा पद्धतीने त्याला स्टिक केलेला आहे आणि आकार देखील अशा पद्धतीने घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला जास्त त्याला हे करायची गरज नाही आहे, मेहनत घ्यायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला इझिली असं आपल्याला साईज द्यायची आहे. आपण बाजूबंद बघूया. अशा पद्धतीने बनलेले दागिने तुम्ही सेल देखील करू शकता. त्याला तुम्हाला खूप मेहनत घेण्याची गरज नाही आहे. थोडा वेळ अर्धा एक तासामध्ये हे सगळी ज्वेलरी बनून जाते. या ग्लिटर पेपरला पाहिजे तसा आकार देऊन आपण कोणतीही ज्वेलरी बनवू शकतो. जसे की बाजूबंद बनवले, पेंजन बनवू शकता तुम्ही, कानातले बनवू शकता, तुम्ही बिंदिया बनवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे बनवू शकता. आणि लहान मुलांचा जो ताज असतो तो देखील तुम्ही बनवू शकता. जेव्हा तुम्ही ताज बनवणार तेव्हा तुम्ही एखादा कार्डबोर्ड घ्यायचा, त्याला आकार द्यायचा आणि त्याच्यावरती हा ग्लिटर पेपर चिपकवून त्याच्यावरती halwyache dagine चिपकवायचे आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व दागिने बनवल्यानंतर तुम्हाला त्यांना अशा पद्धतीने स्टिक करायचं आहे. इथे मी लाल कलरचा लोकल घेतलेला आहे, तर तुम्ही याच्यामध्ये जे फ्रेंडशिप बेल्ट मिळतात ना ते देखील तुम्ही इथं यूज करू शकता. कॉटनची गोल्डन कलरची लेस येते ती तुम्ही स्टिक करू शकता. आणि ते चांगलं फेविबॉन्डने चिपकवल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला कोणताही पेपर चिपकवून द्यायचा आहे, जेणेकरून ते निघणार नाही. तुमच्याकडे असे बरेच कानातले असतील जे पडलेले असतात पण आपण यूज करत नाही, तर ते कानातले घेऊन आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला हलव्याचे कानातले बनवून घ्यायचे आहेत. कानातले बनवण्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये सॅम्पल देखील मिळते. तुमच्या स्वतःसाठी जरी बनवायचे असतील तरी एकदम झटक्यात आणि फटक्यात बनणारे आपले halwyache dagine तयार आहेत. हलव्याचं मंगळसूत्र कसं बनवायचं, त्याला गुंफायचं कसं ते देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.